माई म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे sindhutai sapkal आणि त्यांच्यावरच आता नवी मालिका येते तुमच्या भेटीला. खूप उत्सुकता आहे सगळ्यांना, मालिकेत कोण कलाकार असतील, काय असेल. आम्ही आज सेटवर आलो आणि माझ्यासोबत तुम्हा सर्वांची लाडकी योगिनी आहे. स्वागत आहे तुझं लोकमतमध्ये सगळ्यात आधी. बरं योगिनी, एकतर खूप दिवसांपासून या मालिकेची उत्सुकता आहे की sindhutai sapkalांवर नेमकं काय पाहायला मिळणार आहे. सुरुवातीचं बालपण आहे आणि तुझी भूमिका मला जाणून घ्यायची आहे.
नक्कीच. सगळ्यात आधी तर मी कलर्स मराठी चॅनलचे आभार मानेन, कारण त्यांनी इतका संवेदनशील विषय आणि जो आजच्या काळासाठी अत्यंत रेलेव्हंट आहे असा विषय या मालिकेथ्रू मांडला आहे आपल्या प्रेक्षकांसमोर. आत्ता 2022मध्येच sindhutai गेल्या आणि इतकं मोठं व्यक्तिमत्व आपल्यातून गेल्याची खंत तर आहेच, पण या मालिकेथ्रू आपण एक आदरांजली वाहतोय सिंधुताईंना, कारण असं व्यक्तिमत्व पुन्हा होणं नाही गं. काय संघर्ष त्या बाईचा, आणि इतक्या संघर्षातून म्हणजे इतक्या लहान वयापासून ती मुलगी संघर्ष करते. मला खरं तर या संघर्षाची कल्पनाच नव्हती. म्हणजे मी sindhutai sapkal मूवी अनेकदा पाहिला आहे आणि तेव्हा त्यातले काही प्रसंगांनी अंगावर काटा आणलाच होता, पण या मालिकेद्वारे त्याच्याही पेक्षा अतिशय मायन्यूट मायन्यूट प्रसंग त्यांनी दाखवले जे आपल्याला माहितीच नाही आहेत कोणाला, आणि तेही तितकेच अंगावर येणार आहेत. त्यामुळेच मला असं वाटतं की पिक्चरपेक्षाही आणखीन काही वेगळे प्रसंग आपल्याला यात पाहायला मिळणार आहेत आणि म्हणूनच ही मालिका पाहायला हवी. कारण नुसता संघर्ष संघर्ष म्हणून नाही, संघर्ष प्रत्येकाला पाचवीला पुजलेलाच आहे गं, पण त्या संघर्षाला सामोरं कसं जायचं आणि सकारात्मकरित्या कसं सामोरं जायचं हसत हसत, हे सांगणाऱ्या माई आहेत आणि हेच त्या मालिकेतून सांगितलेलं आहे. त्यामुळे फार पाहण्यासारखीच ही मालिका आहे.
बरं, sindhutai सगळ्यांच्या आई झाल्या, खरं तर माई झाल्या, पण त्यांची आई कशी होती, त्यांच्या आईचं त्यांना प्रेम कितपत मिळालं आणि नेमकं काय असं झालं की त्यांना एवढ्या सगळ्या पोरक्या लेकरांची आई व्हावं लागलं. सो ते तू ती साकारतेस आईची भूमिका सिंधुताईंच्या, सो तुझ्यासाठी ते खूप चॅलेंजिंग आहे खरं तर.
अगदीच चॅलेंजिंग आहे. मला जेव्हा सुरुवातीला कळलं की मी सिंधुताईंच्या आईची भूमिका करते, मला खरं तर असं वाटलं अरे आई साकारणं हे म्हणजे त्या गोड आई असतील, सिंधुताईंची आई असणार म्हणजे, कारण त्यांना त्याची जाणीव आहे, आई असल्याशिवाय तर त्या मोठ्या होऊच शकल्या नसतील असं वगैरे काहीतरी मला असं वाटत होतं. पण खरं तर तसं नाही आहे, तसं नाही आहे हे जेव्हा कळलं हेच माझ्यासाठी धक्कादायक होतं. कारण आईची आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये आई किती महत्त्वाची असते हे काही मी काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. आईच्या सपोर्टशिवाय आपण उभंही राहू शकत नाही. तिथे त्या आईच्या सपोर्ट विना उभ्या राहिलेल्या आहेत हेच माझ्यासाठी इतकं धक्कादायक आहे. ही जी आई आहे, सिंधुताईंची आई, हे असं व्यक्तिमत्व आहे की जे पूर्णपणे निगेटिव्ह पण नाही आहे आणि पूर्णपणे पॉझिटिव्ह पण नाही आहे. त्या परिस्थितीनुरूप त्या वागणाऱ्या बायका आहेत. एक तर ती आई 1930-40 या काळातली आहे, मग तेव्हा तर आपल्याला स्वातंत्र्यही मिळालेलं नव्हतं भारताला. त्या काळात त्यांचा जन्म, त्या आईचा जन्म झालेला असणार आहे आणि त्यात त्यांना वातावरणच असं होतं की एक तर मुलगी असणं हेच मुळात, स्त्री असणं हेच पाप.
त्या बाईची मुलगी म्हणते की मला शिकायचं म्हटल्यानंतर तो तिच्या तळपायाची आग मस्तकात जाणार, कारण हे बंड बिंड तेव्हा तर डोक्यात पण नव्हतं या सगळ्या गोष्टी. तेव्हा मुली कधीच आपल्या <laughs> आजच्यासारख्या नव्हत्या. तो काळच वेगळा आहे, म्हणजे आपण इमॅजिनच नाही करू शकत असा तो काहीतरी विचित्र काळ होता तेव्हा. आणि स्त्रियांचं आयुष्य खरंच खूप खडतर होतं. त्यामुळे मला प्रत्येक वेळी राहून राहून असं वाटतं की आपण खरोखर ग मुलगी म्हणून धन्यवाद द्यायला हवे सावित्रीबाई फुलेंचे, ज्योतिबा फुलेंचे आणि माईंचे आणि अशा अनेक कर्तृत्ववान स्त्रियांचे की त्यांच्यामुळे आज आपण इथे उभं राहू शकतोय. आणि है ना, मग खरंच सॅल्यूट आहे, सलाम आहे त्यांना की अशा काळामध्ये जिथे आईचा सपोर्ट नाही आहे, वडिलांचा सपोर्ट आहे, पण त्यांचेही हात कुठेतरी बांधले गेलेलेच आहेत. आईसुद्धा अशी वागते कारण तिलाही त्या घरात राहायचं आहे, सासूचा तिच्यावर जाच आहे, त्यामुळे सासूचं ऐकायचं आणि नवरा असा वागतो, नवराही धड सपोर्टला नाही आणि मुलगी अशी वागते म्हटल्यावर तिची जी काही द्वंद्वात्मक परिस्थिती आहे ना ती खूप सुंदर मांडली. आणि मुळात त्यांनी ना आईला असं इतकं छान पोर्ट्रे केलं ना संवादांमधून. तू बघशील कथा मुळात इतकी स्ट्रॉंग आहे, पटकथा आणि संवादसुद्धा इतके सुंदर लिहिलेले आहेत की ते सगळी बांधणी फार सुंदर केलेली आहे. त्यामुळे
नक्कीच. पण योगिनी, एक असं आहे की सिंधुताईंबद्दल आता सिनेमातून किंवा वाचनातून बऱ्याच वेळेला प्रेक्षकांसमोर आलंय, पण त्यांच्या आईविषयीची माहिती गोळा करणं आणि त्या कशा असतील काय, म्हणजे आता तो काळ तू म्हणालीस तसं खूप आधीच आहे, त्या सिंधुताईंना तरी आपण पाहिलंय काय खूप जणांनी, सो त्यांच्या आई साकारणं म्हणजे त्यांना पाहिलं नाही आहे आपण, त्यांचा स्वभावही माहिती नाही आहे काही, सो हे तू कसं ग्रास्प केलं?
नक्की सांगेन मी, जसं तू म्हणालीस करेक्ट आहे. मी पण लगेच गुगल सर्च केलं की सिंधुताईंच्या आईविषयी काही माहिती मिळते का, तर सिरियसली मला ॲज अन ॲक्टर अभ्यास करताना सुद्धा काहीच माहिती उपलब्ध नाही आहे. पण एक मात्र नक्की माझ्या असं लक्षात आलं की सिंधुताईंच्या बोलण्यामध्ये नेहमी त्यांच्या आईचा उल्लेख येतो की माझी आई होती, माझ्या आईने मला विरोध केला म्हणून मी कदाचित बंड करायला शिकले. सो त्यांना बंड करण्यासाठी सुद्धा प्रवृत्त केले ते त्यांच्या आईने. आणि ते जे खमकेपणा आहे, तो जो स्ट्रॉंगनेस आहे, तो सुद्धा त्यांना जो मिळाला तो त्यांच्या आईतूनच मिळाला आहे. कारण वडिलांकडून प्रेम, माया सगळं त्यांना मिळत गेलं, किंवा समाजाला तोंड कसं द्यायचं किंवा भाषणात कसं बोलायचं कदाचित हे वडिलांकडून त्यांना मिळालं आहे. पण जो स्ट्रॉंगनेस आहे, जो खमकेपणा आहे, जे अडिग राहणं आहे डोंगरासारखं, ते मला वाटतं त्यांना आईतून मिळालं आहे. मी ही आई खरं सांगते, मला कुठलीच म्हणजे कोणालाच त्यांच्या आईविषयी माहिती नाही आहे. त्यामुळे मला जशी ती दिसली संवादातून, कथेतून, पटकथेतून, तसं मी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रामाणिकपणे.
नक्कीच. आणि खरं तर तुला जेव्हा ऑफर झाली असेल सिंधुताईंच्या आईची भूमिका साकारायची, तुझ्या मनात नेमकं काय, जसं आपलं म्हणाल तसं की एखादी भूमिका साकारताना आपण खूप अभ्यास करतो त्या भूमिकेचा, आपण अगदी कट टू कट नाही त्याच्यासारखं करत, पण एक अभ्यास असतो प्रत्येकाचा. सो तुला टेन्शन आलं का की बापरे ही भूमिका साकारायची तर ऑफर आली आहे, पण नेमकं आता पुढे करायचं काय, ते एक म्हणजे ते विचारल्यानंतर तुझी काय मनस्थिती?
खरंच आहे. जेव्हा जेव्हा आपल्याकडे काही माहितीच उपलब्ध नसते ना, तेव्हा आपल्याला आजूबाजूचे प्रसंग पाहून त्यातून स्वतःचं कॅरेक्टर तयार करावं लागतं. म्हणजे इतर कॅरेक्टर कसे त्या कॅरेक्टरविषयी बोलतायत किंवा एक कॅरेक्टरायझेशन जेव्हा करत असतो आपण, तर तेव्हा मी असं केलं की सिंधू म्हणजे त्या चिंदीच्या वाक्यांमधून काही आई दिसते का, वडिलांच्या वाक्यातून काही आई दिसते का, असं हळूहळू. बरं, त्यात माझ्यासाठी चॅलेंजिंग होती ती भाषा सगळ्यात आधी. गेल्या गेल्या तर भाषा एक तर ती वऱ्हाडी आहे आणि त्यात मले तुले आपण जे रोजच्या वापरात बोलत नाही तसेही फार काही शब्द होते संवादांमध्ये, तर ते भाषेशी ॲडजस्ट करताना मला फार वेळ गेला. सो सुरुवातीचा काही वेळ माझा तर भाषा पकडण्यातच गेला, कॅरेक्टर तर लांबच राहिलं. भाषा हातात येते नाही येते तो हळूहळू तर कॅरेक्टरविषयी तर प्रश्न होतेच मला की ती, पण मला एवढं माहिती होतं माझे दिग्दर्शक विठ्ठल डाकवे त्यांनी खूप मदत केली, खरं सांगेन मी त्या बाबतीत, आणि आमच्या संपूर्ण दिग्दर्शन टीमनेच खूप मदत केली की तिला धड आपल्याला निगेटिव्ह दाखवायचं नाही आहे, पॉझिटिव्ह पण दाखवायचं नाही आहे, पण ती कुठेतरी ना एक तिची गोंधळलेली अवस्था आहे, तिला घर सासू सांभाळायची आहे आणि मुलीलाही सांभाळायचं आहे, पण घरातल्यांना असं वाटले नाही पाहिजे की ती मुलीला सपोर्ट करते, इकडे ती मुलीलाही, म्हणजे इतकं ते कन्फ्युजिंग आहे ना कॅरेक्टर. पण मला असं वाटतं की ॲज अन ॲक्टर तेच मला फार चॅलेंजिंग वाटतं आणि तो एक बॅलन्स साधण्याचा मी थोडाफार प्रयत्न केला. आता तो बघू प्रेक्षक कसे स्वीकारतात, हेच माझ्यासाठी खरं तर चॅलेंजिंग होतं.
नक्कीच, आणि आम्हालाही बघायचं आहे सिंधुताईंचं बालपण कसं होतं, त्यांची आई कशी होती, जी आत्तापर्यंत प्रेक्षकांसमोर आली नाही, या तुझ्या रूपाने या मालिकेतून ती आता प्रेक्षकांसमोर येणार आहे. सो तुझ्या लाडक्या प्रेक्षकांना काय सांगशील, कारण खूप उत्सुकता आहे या मालिकेत.
तुमच्यासारखीच मी सुद्धा प्रचंड उत्सुक आहे या मालिकेसाठी, कारण मी सांगेन की सिंधुताईंच्या आई यांनी तिला स्वीकारलं नव्हतं. त्या जेव्हा कळा देत होत्या ना कळा, तेव्हासुद्धा त्या आईला हेच म्हणत होत्या की आई मला पोरगा पाहिजेल, मला पोरगा होईल ना गं बाय, मला पोरगा पाहिजेल. आणि होते मुलगी. आणि त्या रागाच्या भरात त्या तिचं, त्या म्हणतात मी हिचं तोंड पण पाहणार नाही आणि आजपासून ही चिंधी, माझ्या आयुष्याला लागलेली चिंधी. सिरियसली मला हो खरंच आहे, कारण हा प्रसंग खूप सुंदर चित्रित झाला आहे आणि करताना आम्हाला अक्षरशः अंगावर काटे आले होते. तर हीच चिंधी आहे जी अशा अनेक चिंध्यांना मिळून आज गोधडी निर्माण झालेली आहे आणि त्या गोधडीची ऊब आपण सगळे घेतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं या चिंधीचं महत्त्व किंवा या चिंधीचे नाव जे दिले ते आईने दिले. सो आईचं त्यात हे कर्तृत्व या बाबतीत मी म्हणेन. खरं तर हे खूप सॅड आहे, पण काय म्हणणार आपण की अशी ही जी आई आहे जिने तिला बंड करायला आणि स्ट्रॉंग बनवायला कुठे ना कुठेतरी नकळत का होईना मदत केलेली आहे. सो अशी ही आई साकारताना मला प्रचंड आनंद झाला आहे. तुम्हाला पाहताना आईचं आणि मुलीचं एक वेगळंच नातं पाहायला मिळणार आहे. त्यासोबत युनिव्हर्सल जे नातं आहे बाप आणि लेकीचं तेही पाहायला मिळणार आहे. आणि मुळात जो माईंचा संघर्ष आहे तो नुसता संघर्ष म्हणून न पाहता त्या संघर्षाला कसं सकारात्मक सामोरं जायचं हे ही मालिका अतिशय ठळकपणे दाखवते. त्यामुळे खरोखर पाहायला विसरू नका. सोमवार ते शनिवार दररोज संध्याकाळी 7 वाजता आपल्या लाडक्या कलर्स मराठीवर sindhutai mazi mai. धन्यवाद.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा योगिनी. Thank you, thank you.